मित्रांनो, तुम्ही जर रेशन कार्ड लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की रेशन कार्ड लाभार्थ्यांना आता पैसे भेटायला सुरुवात झालेली आहे. रेशन कार्डवरती पैसे पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मला जे आहे त्या ठिकाणी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मे, जून, ऑगस्टचे असे एकूण जे आहे ते 6928 रुपये भेटलेले आहेत. तुम्हाला पण हे भेटलेत का नाही नक्की चेक करा, त्याचे कसे चेक करायचे ते पण सांगणार आहे. परंतु हे पैसे भेटलेले तुमच्या बँक अकाउंटमध्ये कसे घ्यायचे त्याची संपूर्ण माहिती हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला संपूर्ण सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच रेशन कार्ड संदर्भात नवीन नवीन अपडेट घेऊन मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, ते पण प्रूफ सहित दाखवत आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, खरे आणि एकदम प्रूफ सहित तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असलं तर व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जिथून पुढे तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकणार आहात. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो नमस्कार, YM Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला तुमचे पैसे येतात का नाही तुमच्या रेशन कार्डवरती हे तुम्हाला तपासण्यासाठी काय करायचे, पहिल्यांदा तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते मेरा राशन असं टाईप करायचं आहे. या ठिकाणी पहा, मेरा राशन टाईप केलं तर तुमच्यासमोर जे आहे ते अशा प्रकारे मेरा राशन ॲपचं ॲप्लिकेशन ओपन होईल. तर हे ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. माझ्याकडे ऑलरेडी ओपन झालेलं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी जे आहे तुम्हाला तुमच्या रेशन कार्डचं संपूर्ण या ठिकाणी लोगो दिसेल, त्यामध्ये तुमचं रेशन कार्डचं योजना कोणती आहे, रेशन कार्डचा नंबर काय आहे, तुमचं ऍड्रेस येईल, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर येईल, ही संपूर्ण माहिती तुम्हाला पाहता येणार आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी पाहू शकतात जे आहे ते बेनिफिट रिसिव्ड फ्रॉम गव्हर्नमेंट असं तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचंय. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकतात जे आहे ते तुम्हाला किती रुपये आलेले आहेत हे तुम्हाला पाहता येणार आहेत. परंतु मित्रांनो या ठिकाणी पहा, तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ भेटले असतील की हे तुम्हाला पैसे भेटतात, परंतु मित्रांनो हे पैसे तुम्हाला भेटणार नाहीयेत, कारण का हे पैसे भेटण्यासाठी नाही, तुम्हाला जे धान्य भेटलेलं आहे ते धान्य तुम्हाला घेण्यासाठी हे पैसे आलेले आहेत. तर तुम्हाला पैसे भेटणार का नाही, तर मित्रांनो पैसे तुम्हाला 100% भेटणार आहेत. परंतु कोणते लाभार्थी पात्र आहेत आणि कोणत्या लाभार्थ्यांना पैसे भेटणार आहेत आणि फॉर्म कोणता भरायचा आहे हे सांगणार आहे. कारण की हे पैसे भेटत नाहीयेत, हे चुकीचे पैसे आहेत, हे तुम्हाला जे धान्य भेटलेले ते जे पैसे आहेत या ठिकाणी पहा, तुम्हाला पैसे भेटत नाहीत असं नाहीये, पैसे भेटतात, परंतु या ठिकाणी त्यासाठी वेगळा फॉर्म भरावा लागतो. परंतु तो फॉर्म कसा भरायचा आहे आणि तो फॉर्म कुठून भेटेल याची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला फॉर्म कोणता भरायचा ते पण सांगतो आणि त्यासाठी GR पण आलेला आहे, ते GR आणि फॉर्म संपूर्ण माहिती देतो. या ठिकाणी पहा, चॅनल आणखी सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तुमच्या बँकेमध्ये पैसे कसे कधी जमा होणार आहेत, केव्हा जमा होणार आहेत हे पण सांगणार आहे. या ठिकाणी पहा, तुमच्याकडे कुठलीही बँक असू द्या, स्टेट बँक ऑफ इंडिया असू द्या, बँक ऑफ इंडिया असू द्या, पोस्ट पेमेंट बँक असू द्या, ICICI bank असू द्या किंवा बँक ऑफ महाराष्ट्र किंवा बँक ऑफ ग्रामीण भारत कुठलीही बँक असेल तर या ठिकाणी तुम्हाला काही अडचण नाही, तुम्हाला कुठल्याही बँकेमध्ये तुमचे पैसे घेता येणार आहेत. परंतु हे पैसे भेटणार नाहीयेत, दुसरे पैसे भेटणार आहेत. ते कोणते पैसे भेटणार आहेत ते पण सांगतो. या ठिकाणी पहा, तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं, या ठिकाणी मी तो तुम्हाला GR दाखवत आहे, तो GR पाहून घ्या. या ठिकाणी पहा मित्रांनो, हा GR आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी जे आहे ते अन्नधान्याऐवजी तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. या ठिकाणी जो GR आहे हा GR तुम्हाला भेटणार आहे. या ठिकाणी पहा, केसरी शिधापत्रिका धारकांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजना सुरू करण्याबाबत हा GR आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. हे पैसे कसे भेटतात ते पण सांगणार आहे, परंतु अगोदर आपण काय बघूयात की अगोदर आपण जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी कसा भरायचा हे सांगतो. या ठिकाणी पहा, भरपूर जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची नावं पण सांगणार आहेत. तुम्ही जर त्या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. या ठिकाणी पहा, पहिल्यांदा आपण जे आहे ते या ठिकाणी पहिल्यांदा हा फॉर्म कसा भरायचा हे बघूयात. त्यानंतर तुम्हाला पैसे कसे भेटणार आहेत, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले आहात, त्या जिल्ह्याचं नाव पण या जिल्ह्याची लिस्ट दिलेली आहे, त्या जिल्ह्याची लिस्ट पण बघूयात. या ठिकाणी पहा, पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा या ठिकाणी हा फॉर्म भरायचा आहे. तर फॉर्म बरोबर लक्ष पूर्वक भरा, मी जशी माहिती देत आहे तशीच. या ठिकाणी पहिल्यांदा अर्जदाराचे कुटुंबाचे नाव आणि पत्ता या ठिकाणी तुम्हाला समोर लिहायचा आहे. आणि त्यानंतर शिधापत्रिका क्रमांक RCMS प्रणालीनुसार, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते तुमचा RCMS म्हणजे तुमचा जो रेशन कार्डचा 12 अंकी नंबर आहे तो 12 अंकी नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तो 12 अंकी नंबर कसा बघायचा आहे, या ठिकाणी मेरा राशन तुम्ही इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा रेशन कार्डचा ऑनलाईन 12 अंकी नंबर भेटून जाईल, तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वपूर्ण तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे, ती म्हणजे तुमचा बँकेचा तपशील. तर बँकेचा तपशील कसा भरायचा या ठिकाणी पहा, रोख रक्कम हस्तांतरणासाठी आधार क्रमांक संलग्न बँक खात्याचा तपशील, म्हणजेच तुमच्या बँकेला या ठिकाणी तुमचा आधार संलग्न असणं गरजेचं आहे. जे आधार संलग्न बँक आहे त्या बँकेचा तपशील तुम्हाला या ठिकाणी खात्याचा तपशील द्यायचा आहे. या ठिकाणी तुमच्या स्टेट बँकेमध्ये खातं असेल किंवा तुमचं पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं असेल किंवा बँक ऑफ इंडियामध्ये खातं असेल, त्यामध्ये तुमच्या कुठल्या बँकेमध्ये तुमचा आधार संलग्न आहे ते पहिल्यांदा बघा आणि त्या आधार संलग्न बँक खात्याचा तपशील तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. त्या बँक खात्याचा तपशील कसा द्यायचा आहे, तुमचं जे आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा बँकेचे नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहे. त्यानंतर बँक शाखेचा पत्ता जो आहे तो या ठिकाणी लिहायचा आहे. तुमचा खाते क्रमांक, तुमचा अकाउंट नंबर जो आहे तो बरोबर या ठिकाणी लिहा न चुकता, आणि खात्याचा प्रकार निवडा, या ठिकाणी वैयक्तिक आहे का संयुक्त आहे हे निवडायचं आहे. आणि त्यानंतर IFSC code जो आहे तो पण या ठिकाणी बरोबर लिहायचा आहे. या ठिकाणी IFSC क्रमांक, तुमचा खात्याचा क्रमांक, तुमचा खात्याचा प्रकार, तुमची शाखा, तुमच्या बँकेचे नाव, हे संपूर्ण डिटेल तुम्हाला कुठं भेटेल, तुमच्या बँकेच्या पासबुकवरती ही संपूर्ण माहिती भेटणार आहे. त्याची काही अडचण नाही. तुमचं बँकेचं पासबुक जवळ घ्या आणि हा संपूर्ण फॉर्म बँकेचा तपशील भरून घ्या. आता हे भरल्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला त्यासोबत तुम्हाला काही कागदपत्र जोडायचे आहेत. त्यामध्ये पहा पहिल्यांदा कोणतं आहे, ही शिधापत्रिकेच्या पहिल्या व शेवटच्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे तुमच्या रेशन कार्डची झेरॉक्स पहिल्या आणि शेवटच्या पानाची. आणि त्यानंतर पहा बँक पासबुकाच्या पहिल्या आणि पहिल्या पानाची जे खात्याचा तुमचा आवश्यक तपशील आहे तो दर्शवणारा असायला पाहिजे, त्याची झेरॉक्स तुम्हाला जोडायची आहे. आता हे जोडल्यानंतर पहा तुम्हाला या ठिकाणी जे अर्ज आहे त्या अर्जाचा या ठिकाणी काय करायचं आहे ते त्यांचं स्थळ या ठिकाणी निवडा, म्हणजे तुम्ही कुठलं गावचं आहे ते गावातलं निवडायचं आहे, त्यांचं तारीख निवडायची ज्या तारखेला हा फॉर्म भरतात तिथला. आणि त्यानंतर तुमचे या ठिकाणी जे अर्जदार असतील कुटुंब प्रमुखाचे नाव आणि त्यांची सही किंवा त्यांना सही येत नसेल तर अंगठा या ठिकाणी मारायचा आहे आणि हा फॉर्म संपूर्ण तुम्ही भरला असं समजायचं आहे. तर मी सांगितल्याबद्दल तुम्हाला संपूर्ण ही माहिती भरायची, म्हणजे तुमचे पैसे जे आहेत ते रेशन कार्डवरचे तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. कोणत्या बँक अकाउंटमध्ये तुम्ही ज्या या ठिकाणी तो बँकेचा तपशील भरलेला आहे त्या बँकेमध्ये तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. हा फॉर्म आपण कसा भरायचा हे संपूर्ण बघितलेला आहे. तर या ठिकाणी पहा, पहिल्यांदा आपण काय बघूयात की तुम्ही ह्या जिल्ह्यापैकी आहात का, तर तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. कुठल्या जिल्ह्यापैकी ते या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्यातली लिस्ट दिलेली आहे. या ठिकाणी पहा तुम्हाला संपूर्ण जिल्ह्याचे नाव या ठिकाणी वाचून दाखवतो. या ठिकाणी पहा, पहिला जिल्हा आहे औरंगाबाद, त्यानंतर जालना, नांदेड, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा अशा ह्या 14 आत्महत्यग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केसरी शिधापत्रिका धारकांना शेतकरी लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी 150 रुपये प्रति लाभार्थी बरं का, प्रति महिन्याला प्रति लाभार्थ्याला 150 रुपये इतका रोख रक्कम त्यांच्या थेट हस्तांतरण DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजना कार्यान्वित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तसेच प्रतिवर्षी किमान आधारभूत किमतीच्या पुढील वाढीनुसार केंद्र शासनाने अधिसूचित केलेल्या cash transfer of food subsidy rules 2015 मधील तरतुदीनुसार प्रतिमहा प्रति लाभार्थी सुधारित वाढीव रोख रक्कम पुढील दशकाच्या पूर्णांकात थेट लाभार्थ्याच्या हस्तांतरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी पहा, प्रति व्यक्ती सध्या तरी या ठिकाणी 150 रुपये भेटणार आहेत. तुमच्या रेशन कार्डमध्ये जर या ठिकाणी 2 व्यक्ती असतील तर 300 रुपये, 4 व्यक्ती असतील तर 600 रुपये आणि या ठिकाणी 8 व्यक्ती असतील तर 1200 रुपये प्रति महिना तुम्हाला भेटणार आहे. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती समजली, जिल्हे कोणते समजले. या ठिकाणी हा GR पण पाहू शकतात. हा तुम्हाला GR पाहिजे असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन तुम्हाला हा व्हिडिओ GR भेटून जाईल. या ठिकाणी हा GR किती तारखेचा या ठिकाणी पाहू शकतात, 28 फेब्रुवारी 2023 आहे. या ठिकाणी तुम्हाला भरपूर माहिती भेटलेली आहे. बरेचसे रेशन कार्ड लाभार्थी यांनी बरेच जणांनी मला कमेंट केली होती की सर रेशन कार्डवर जे पैसे मिळतात ते आम्हाला आमच्या बँक अकाउंटमध्ये कसे घ्यायचे हे सांगा. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवरले पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये कसे घ्यायचे हे नक्कीच तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. नक्कीच तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ.